वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलंय की जीवावर पाच पिशी असतात. परमेश्वराच्या हे जीव स्वरूपावर पाच पिशी असतात. एक मूळचीच अनादी आहे, दुसरं तिच्यामुळं अज्ञान झालं आणि अन्यथा ज्ञान, आद्यमळ आणि जीवत्व, अशा पाच पिशी आहेत. अनादी आद्यमुळं आपल्याला जीव हा अज्ञान झालं, अज्ञानामुळं अन्यथा ज्ञान आलं, अन्यथा ज्ञानामुळं आद्यमळ लागला आणि आद्यमळामुळं जीवत्व आलं. तर अनादी अयोध्या म्हणजे काय? अनादी अयोध्या म्हणजे जीव स्वरूपावर असलेला मूळचाच दोष. जेव्हा तो जीव जन्माला असेल तो तर अनादी आहे, तर मग ज्यावेळेस तो जन्माला असेल त्याच वेळेस ती लागलेली एक दोष आहे, आपल्याला झालेला एक रोग आहे, त्या रोगाला वज्रकिटकीचा रोग असं म्हणलेलं आहे. तर हा मूळचाच दोष आहे आपल्यावर लागलेला, तर त्याला अनादी अयोध्या म्हणतात. आणि त्या अनादी अयोध्येमुळं आपल्याला अज्ञान आलं आणि अज्ञानामुळं अन्यथा ज्ञान आलं. अन्यथा ज्ञान म्हणजे अना ते अन म्हणणे, म्हणजे जीवाला परमेश्वर म्हणतोय, परमेश्वराला जीव म्हणतो, असं आपल्या स्वरूपात झालं. आणि अन्यथा ज्ञान आणि अन्यथा ज्ञानामुळं आपल्याला आद्यमळ लागलं, म्हणजे जीवाचं स्वरूप कमी झालं. 100 बरवाडे एवढं स्वरूप होतं, ते 100तून 90 गेलं, 10च राहिलं. आणि आद्यमळामुळे जीवत्व आलं. वास्तविक हा जीव हा याच्यात तमात होता, जीव हा अव्यक्त स्थितीत होता, त्यावेळेस त्याला सुखदुःख नव्हतं त्या, पण इथं आल्यानंतर त्याला सुखदुःख प्राप्त होते. आता आपल्याला सुखदुःख प्राप्त होत असते. तर सुखदुःख प्राप्त होणे हे सुखदुःख ग्राहकता, आपण सुख बी घेतो आणि दुःख बी घेतो. तर आपण हा अनादी आद्यमुळे आपण आधमती आदगती आदगती झालो आहोत. आपल्याला वास्तविक परमेश्वर पाहिजे, परमेश्वराची प्राप्ती आपल्याला व्हावी. आपण परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठीच वास्तविक ह्या प्रपंचात आलो आहोत. नरदेहामध्ये नरदेह तर मुद्दाम आपल्याला परमेश्वर प्राप्तीसाठी दिलेलं एक साधन आहे, दिलेली एक संधी आहे. परंतु इथं आल्यावर आपल्याला परमेश्वर प्राप्त व्हावं असं कधीच वाटत नाही.
जो माणूस भाग्यवान आहे त्याला परमेश्वर प्राप्ती व्हावी असे वाटते. मग त्याला संत म्हणतात की संपत्ती संतती असता जयाची वृत्ती हा सदा हरिचरणी, मग तो मुक्तची झाला न लगे तयाला धरावया हाती स्मरणी. पण ज्या माणसाजवळ संपत्ती हे संतती आहे पण तरीही त्याची वृत्ती परमेश्वराच्या चरणाशी खिळलेली आहे, परमेश्वराच्या चिंतनाशी खिळलेली आहे. त्याला हातात स्मरणी धरण्याची गरज नाही, त्याला आपण मत्याच तशीच परमेश्वर प्राप्ती होती. तर असे अनेक लोक इथं, जसे जनकराजे होते, तर जनकराजाजवळ सगळं होतं परंतु तरीही तो परमार्थात गळून गेलेले होते. तर असे अनेक लोक आहेत, पाची पांडव होते, विदुर काका होते, उद्धव होता, अर्जुन होता, असे अनेक लोक होते की जे किंवा आता बी असतील जे जवळ संपत्ती आहे, संतती आहे, परंतु त्यांची वृत्ती हरिचरणी, हरिचरणी भाव आहे. तसा भाव आपला असला पाहिजे. तर जो अर्जुन होता तर त्याचा भाव हरिचरणी होता, परमेश्वर प्राप्ती व्हावी अशी त्याला वाटत होतं. त्याला म्हणजे देह हे म्हणजे हा हे राज्य मिळावं असं त्याला वाटत होतं. किमनो राज्य गोविंद किम भोगेर जयते नवा यशात यशा मर्थ्यकांक्षे जमनो राज्य भोगा सुखानीचं तैमेव स्थित आहे दे प्राणास त्यक्त्वा दाराणीचं. ते म्हणले हे राज्य वैभव नको मला, असं पांडवाला म्हणजे याला अर्जुनाला वाटत होतं. पण अर्जुनानं शेवटी विचारलं 11व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना त्याला विश्वरूप दाखवलं आणि विश्वरूप दाखवल्यानंतर अर्जुनानं विश्वरूप पाहायला घाबरला आणि सुदूरदृश्यमिदं रूपम दुष्टवानशी मम देवा अपस्य रूपस्य नित्यम दर्शन कांक्षिण. तर ते असं म्हणलं, ते म्हणला की मला तुमचं जे पहिलंच रूप दाखवा. आणि मग श्रीकृष्ण महाराजांना त्याला पहिलं रूप दाखवलं, मग तो शांत झाला. आणि शांत झाल्यावर ते म्हणला, देवा मला परमेश्वर प्राप्ती कशी होईल. आता ही अशी महती अशी गोष्ट मनात येणं हे फार भाग्याचं लक्षण आहे. आपण आदमतीमुळं, आदगतीमुळं, आदरतीमुळं ही गोष्ट आपल्याला प्राप्त आपल्याला मनात येत नाही. आपल्या मनात येत नाही की मला परमेश्वर प्राप्ती व्हावी. नाही, आपल्याला एक हायवेवर प्लॉट भेटावा, आपल्याला पुण्यात घर भेटावा, आपल्याला मुंबईला घर राहावा असं भेटावा, आपलं भलं व्हावं, आपल्या मुलाला चांगली नोकरी लागावी, MPSCला पास व्हावं, अशा अनेक गोष्टी आपल्याला हव्या असतात. परंतु परमेश्वर हवा असं कोणालाही वाटत नाही. पण एखादा जो भाग्यवान असेल तर त्याला मात्र परमेश्वर हवा वाटत असतो. आणि त्यापैकी एक अर्जुन होता. अर्जुन म्हणला, देवा मला परमेश्वर प्राप्ती कशी होईल? ते म्हणले, अर्जुना हे जे तू रूप पाहिलंस ना, सुदूरदृश्यमिदं रूपम दुष्टवानसी यन्मम देवा अपस्य रूपस्य नित्यम दर्शन कांक्ष.
तू एवढा भाग्यवान आहेस की तुला हे माझं विश्वरूप पाहायला भेटलं. अरे देवता देखील अपस्य रूपस्य नृत्यम दर्शन कांक्षिन, माझे ह्या विश्वरूप दर्शन, विश्वरूपाचं दर्शन व्हावं असं देवता नेहमी इच्छा करतात, परंतु त्यांना हे विश्वरूपाचं दर्शन होतच नाही आणि परमेश्वर प्राप्ती त्यांना होतच नाही, त्या नित्यबद्ध आहेत. आणि पुन्हा कोणाला होत नाही परमेश्वर प्राप्ती? ते म्हणले जे नाहम वेदे न तपस्सा, मला वेदानं माझी परमेश्वर प्राप्ती होत नाही. माझ्या बाबा त्रिगुण जे आहेत, जो त्रिगुणात ज्या बाहेर गेल्याशिवाय आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होत नाही. तर त्रिगुण कोणते आहेत? रस तम सत्व. तर हे त्रैगुण्य विषयाचा निस्त्रय गुण भाव अर्जुन, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. दुसऱ्या अध्यायात ते म्हणले अर्जुना त्रैगुण्य विषयाचा निस्त्रय गुण भाव अर्जुन निर्द्वंद्व नित्य सत्वस्तो निर्योगक्षेम आत्मवान. तर निर्योगक्षेम हो, आत्मवान हो आणि ह्या गुणातीत हो, वेदाच्या पलीकडे जाय. त्या वेद हे त्रिगुणात्मक आहे, त्यांच्या नादी लागू नको असं श्रीकृष्ण महाराजांना त्याला सांगितलं. आणि इथं बी ते म्हणतात की अर्जुना नहम वेदेन तपसा न दानेन चर्चा, मी वेदानं प्राप्त होत नाही, मी दानानं प्राप्त होत नाही, चर्जयानं म्हणजे चर्जया म्हणजे यज्ञ केल्यानं मी प्राप्त होत नाही. तसं मग कशानं होतं प्राप्त? श्रीकृष्ण महाराजांना विचारलं अर्जुनाने, देवा मला तुम्ही कशानं प्राप्त होता? तर ते म्हणले शक्य मिद दुष्टम दुष्टवानसी माम यथा भक्त्या तो नाही शक्य अहम मेव मिध अर्जुन, तू माझी भक्ती कर, भक्तीनंच मी तुला प्राप्त होऊ शकतो. भक्त्या तो नाही शक्य अहम मेव मिधर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुमचे तत् प्रवेष्टुमचे परंत. म्हणून श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणले अर्जुना मत्कर्म कुरुत परम मद्भक्त संगवर्जित निर्वेर सर्वभूतेषु यस मामे तू पाठ. तर तू निर्वेर हो आणि निर्वेर जर झालास तर तुम्हाला तुला माझी निश्चित प्राप्ती होईल. तर असं इथं भक्त्या भक्तीनंच परमेश्वर प्राप्त होऊ शकतो असं महत्त्वाचं तत्व श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलेलं आहे. आणि ती भक्ती ही सगळ्यात सोपी आणि स्वस्त गोष्ट आहे. काम बुडवायचं काम नाही, कोणचंच काही करायची गरज नाही आणि फक्त परमेश्वराचं चिंतन करत राहायचं, त्याला भक्ती म्हणतात. तर भक्त्या तो नाही शक्य. आणि संत ज्ञानेश्वर माऊलीने देखील त्यांच्या हरिपाठ या ग्रंथात हेच सांगितलं. ते म्हणले की नित्य नियमन आम्ही ते प्राणी दुर्लभ पण लक्ष्मी वल्लभ तयार.
जो नित्यानं परमेश्वराचं जे चिंतन करतात ते प्राणी अतिशय दुर्लभ आहेत, परंतु जे आस्थेन चिंतन करणारे तर खरा परमेश्वर त्यांच्याजवळ आहे, दुसऱ्याजवळ बास्कळ गप्पा मारण्याचा जो परमेश्वर नाही असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून त्यांना आपल्याला सल्ला दिला की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्री हरी जपे सदा. आणि मौन धर आणि अंतरीची जपमाळ खोल, जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर, असं हरिनाम घे, असं संत ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्याला गोड सल्ला दिलेला आहे. माय बाबा, भक्तीशिवाय, भक्तीविना मुक्ती कधीच मिळत नाही, भक्तीविना कधीच मुक्ती मिळत नाही. त्यामुळं परमेश्वराची भक्ती सतत आपण केली पाहिजे. इथं आपल्याला 11व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना ते सांगितलं आणि मी भक्तीनंच प्राप्त होतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. भक्ती आत्मना नाही शक्य अहमेव अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम तत्त्वेन प्रवेष्टुमचे परंतप. म्हणून मायबापो सतत हरे म्हणजे दळीता कांडिता तुझा आठवीन मी आला. तुझा परमेश्वराचं चिंतन हे दळीता कांडिता काही बी करत असताना परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. अशा तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर होवा की का असं श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणून शयनासनी भोजनी आपल्याला परमेश्वर आपलं चिंतन केलं पाहिजे आणि वदनी कवळ घेताना नाम घ्या श्रीहरीचे असं संतांनी सांगितले. परमेश्वराचं चिंतन हे आपण प्रत्येक घास घेताना परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, झोपताना चिंतन केलं पाहिजे, उठताना चिंतन केलं पाहिजे, कुठं जाताना मी चिंतन केलं पाहिजे. तर ह्या चिंतनानंच हे चिंतन अगदी सोपं आहे आणि स्वस्त आहे आणि आपण कोणीही करू शकतंय. त्या तर प्रत्येक माणसानं मायबाप प्रत्येक तुम्ही सगळ्यांना की परमेश्वराचं चिंतन करा आणि परमेश्वराची प्राप्ती करून घ्या अशी तुम्हाला आज दिवाळीच्या निमित्तानं महत्त्वाची गोष्ट सांगतो. आणि श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला तोच महत्त्वाचा प्रश्न विचारला की मला तुमची प्राप्ती कशानं होईल. श्रीकृष्ण महाराजांना म्हणले, अर्जुना न वेदेन तपसा न दानेन चेचे, वेदानं च्या पठणानं माझी प्राप्ती होत नाही, न दानानं होत नाही आणि यज्ञ केल्यानं होत नाही, मग होती कशानं? तर भक्ती आत्मना नाही शक्य अहमेव अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम तत्त्वेन प्रवेष्टुमचे परंतप. म्हणून ते म्हणतात अर्जुना मत्कर्म कुरुन परमो मद्भक्त संगवर्जित निर्वेर सर्वभूतेषु ये समामित पांडव. जो सर्व संघ निर्वेर झाला त्याला माझी प्राप्ती होती. मायबापो निर्वेर व्हा आणि परमेश्वराची प्राप्ती करून घ्या अशी मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी एक प्रेमाचा, आपुलकीचा आणि गोड सल्ला देतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.
माझा बरं का.